नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडनं राज्यभरामध्ये जी कनिष्ठ लेखापाल पदांसाठीची भरती राबवण्यात येत आहे त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागारे संचालनालयामध्ये ही भरती निघालेली आहे. बेसिकली आपण पाहिलं की विभागावारे या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, तर आपल्यासमोर जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती असणार आहे नाशिक विभागाची. तुम्ही सगळ्या विभागांसाठी अप्लाय करू शकता. आता म्हणजे एक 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 ॲडव्हर्टाइजमेंट निघत आहे. अगोदर पुणे निघली, त्यानंतर नागपूर निघली. अप्लाय करू शकता तुम्ही, असं काही नाही आहे, मेन्शन केलेलं नाही आहे, सेपरेट ॲडव्हर्टाइजमेंट आहे प्रत्येकाची. तर www.mahakosh.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. पदाचं नाव जर आपण पाहिलं तर कनिष्ठ लेखापाल हे पद असणार आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे 29,200 रुपये तुम्हाला या ठिकाणी बेसिक पे मिळेल. टोटल नाशिक विभागामध्ये जर पदं पाहिली तर ती असणार आहे 59 पदं. त्यामुळं नक्कीच आपल्याला अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन कधी चालू होत आहे तर ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होत आहे 24 जानेवारीपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 23 फेब्रुवारी 2025पर्यंत. साधारणतः एक महिन्याचा कालावधी तुमच्याजवळ आहे. ओके, वेबसाईट मी तुम्हाला सांगितली, त्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. खाली येऊया. या ठिकाणी तुम्ही कास्टनुसार जागा पाहू शकता. अनुसूचित जाती, जमाती, भटक्या जाती, विमुक्त जाती अशा विविध प्रकारचे मागासवर्गीय असतील, विशेष मागासवर्गीय असतील, सगळ्यांसाठीच या ठिकाणी आरक्षण आहे. दिव्यांग आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, नक्कीच आपण अप्लाय करायचं आहे. तो चार्ट तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर बाकीचे या ठिकाणी एक महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, की ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, लवकरात लवकर भरायचा आहे. आणि तुम्हाला एक ते टायपिंग सर्टिफिकेटचा एक पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे, तो मी पुढे सांगतो. ओके, प्रोफाईलची निर्मिती तुम्हाला करायची आहे www.mahakosh.in या वेबसाईटवरती न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे असं माहिती आहे. या ठिकाणी परीक्षा केंद्र आपण पाहू शकतो या ठिकाणी. ओके, परीक्षा केंद्राची माहिती तुम्हाला पेपरच्या काही दिवस अगोदर तुम्हाला कळवली जाईल मेलद्वारे. ओके, त्यानंतर फोटो वगैरे विविध कागदपत्रे कोणते लागतात ते एकदा पाहून घेऊया. मित्रांनो, कागदपत्रामध्ये महत्त्वाचं म्हणजे 10वीचं मार्कशीट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर वयाचा पुरावा पाहिजे, जन्माचा पुरावा पाहिजे, शैक्षणिक अर्हता सर्टिफिकेट पाहिजे, टंकलेखन प्रमाणपत्र पाहिजे, MSCITचं सर्टिफिकेट पाहिजे आणि जर तुम्ही कास्टचा फायदा घेत असाल तर संबंधित कास्टचं तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. EWS असेल तर EWS, SCBC असेल तर SCBC, non criminal पाहिजे. बाकीचे जे काही पुरावे असतील ते संपूर्ण पुरावे तुम्हाला या ठिकाणी सबमिट करावे लागतील, डिपेंड्स अपॉन कास्टच्या आरक्षणावरती. परीक्षा फी जर आपण पाहिली तर कनिष्ठ लेखापाल या पदासाठीचे खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी आहे. राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये या ठिकाणी परीक्षा फी आकारण्यात येईल. त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर बाकीचे पॉईंट्स एकदा पाहूया. ओके, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि पेमेंट पण ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. याच्यानंतर मित्रांनो, परीक्षेचे स्वरूप जर आपण पाहिलं तर परीक्षाचे या ठिकाणी टॉपिक्स दिलेले आहे. 4 टॉपिक्स असतील, 100 प्रश्न 200 गुणासाठी पेपर होईल. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी इत्यादी विषय तुम्हाला असतील.
पदवी आणि 12वीचा या ठिकाणी दर्जा असेल हार्डनेस लेवलचा. या ठिकाणी 100 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असे 200 प्रश्नांचा हा पेपर असेल. ओके, परीक्षा कालावधी 2 तास असणार आहे, 120 मिनटं. ओके, त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर बाकीचे काही पॉईंट्स पाहूया, काही महत्त्वाचे आहेत का. तर मित्रांनो, या ठिकाणी अभ्यासक्रम पण दिलेला आहे, तो अभ्यासक्रम तुम्ही एकदा रेफर करू शकता. ओके, तर मित्रांनो बेसिकली एवढेच महत्त्वाचे पॉईंट्स होते. वयोमर्यादेमध्ये आपण जर पाहिलं तर सेम MPSC प्रमाणे आहे. मागास प्रवर्गासाठी 38 वर्षाची एज लिमिट आहे, मागासवर्गीयांसाठी 43 वर्षाची या ठिकाणी एज लिमिट असणार आहे. ओके, दिव्यांग असाल तर 45 इयर्स या ठिकाणी एजमध्ये रिलॅक्सेशन तुम्हाला मिळून जाईल. अशाच मित्रांनो शैक्षणिक पात्रतेमध्ये एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर कोणत्या क्षेत्रातील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतो. तुमच्याकडं टंकलेखनाचं म्हणजे मराठी टंकलेखनाचं 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचं 40 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. दोन्हीमध्ये एक असेल तरी देखील चालून जाईल. ओके, तर मित्रांनो बेसिकली हेच होतं. याच्यामध्ये काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.